नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी मंगला रुद्राक्षवार. माझ्या किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत. आज मी उन्हाळ्यासाठी एक खास झटपट तयार होणारी गारेगार अशी मलाईदार लस्सी घेऊन आले आहे. ही लस्सी केवळ काही मिनिटातच तयार होते आणि गरमीत एकदम ताजेतवाने वाटते. उन्हाळा आला की थंडगार काहीतरी प्यायची इच्छा होतेच, बरोबर आहे ना? म्हणूनच मी घेऊन आले आहे एकदम सोपी, झटपट तयार होणारी आणि मलाईदार लस्सी. चला पाहूया कशी बनवायची. यासाठी तुम्ही घरी लावलेले दहीसुद्धा घेऊ शकता, पण हे दही गोड असायला हवे आणि घट्ट दही पाहिजे, पातळ दही नको. यासाठी मी विकतचे दही घेतले आहे. हे मलाईचे अर्धा लिटर दही आहे, घट्ट आहे आणि मी याची चव चाखून बघितली, ते गोड पण आहे, आंबट नाही आहे. यासाठी लागणारे साहित्य आपण बघू. अर्धा लिटर दही घट्ट, 1/4 कप पिठी साखर, आवडीप्रमाणे कमी जास्त तुम्ही करू शकता, अर्धा कप दूध आणि केसरचं दूध, वेलची पूड आणि ड्रायफ्रूट्स. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे दही आपण घेतले. दही घट्ट घ्यायचे. 1/4 कप पिठी साखर, आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता, केसरचे दूध, आवडीनुसार ड्रायफ्रूट्स, वेलची पूड, 1 चमचा घरचे लोणी. मिक्सरमध्ये 2 सेकंद हे फिरवायचे. आता यामध्ये दूध घालायचे. आपल्याला जे जसे घट्ट लस्सी हवी असली किंवा पातळ लस्सी हवी असली त्यानुसार दुधाचे प्रमाण कमी जास्त करायचे. मला तर मित्रांनो, ही अशी होती झटपट मलाईदार लस्सी तयार झाली आहे. ही लस्सी या भांड्यात काढून घेतली. यावर मलाई घालायची, दुधाची साय पण घालू शकता, थोडे ड्रायफ्रूट्स घालायचे. उन्हाळ्यात ही नक्की करून पहा आणि कशी वाटली ते मला कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पुढच्या रेसिपीत भेटूया. तोपर्यंत मस्त खा आणि आनंदी रहा. उन्हाळ्यापासून स्वतःला वाचवा.